शेतकरी मित्रांनो, धुळ्याचे प्रख्यात व्यापारी टिंगू शेठ आणि फैजू शेठ यांच्या दावणीला पण या ठिकाणी आलेले आहेत. तर यांच्याकडे बरेच खिल्लार जोडे विक्रीसाठी आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहेत. तर आजचा व्हिडिओ पहा संपूर्ण. तर या जोडीची काय लावली फैजू शेठ?
यांचे सांगायचे 95,000 दादा.
सांगायला 95 आहे आणि द्यायला मग 2-4 हजार रुपये जोडीच्या मागे कमी होणार आहेत.
हो, 2-3 हजार कमी करून देऊ. हो, कमी होणार आहे.
दाताला कसे सेड मग?
कर दे दोघं.
दाताला एक दात आहेत.
हो, सर्व गॅरंटी, गाडा वगैरेची, टायराची गॅरंटी.
तर काय गॅरंटी यांची? गाडी वगैरेची, टायराची, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे.
हो, सर्व गॅरंटी.
तर मित्रांनो, जोडी पाहू शकता तुम्ही या ठिकाणी, जोडी चांगली आहे, प्रत्येक शेतकरीला परवडेल अशी जोडी मित्रांनो.
शिक्क आहे दोघं.
या जोडीचे
यांचे सांगायचे 1.5 आहे.
सांगायला याची 1,05,000 आहे, 95 पर्यंत फायनल देणार आहेत.
95,000ला फायनल देणार आहे. हो, सेम जोड आहे. हो, गरीब एकदम, टायराला बी झुपून देऊ, गाडा वक्करला लोखंडाला झुपून देऊ दादा,
सेम जोडी एकदम फुल गॅरंटीचे. पाहू शकता मित्रांनो, टायर गाडीला संपूर्ण चालू आहे मित्रांनो, बाई माणसाची गॅरंटी असणार आहे.
लोखंडाला झुपून देऊ.
किती होणार आहे तरी फायनल?
90ला देऊन देऊ ना दादा.
90ला देऊन टाकायची आपल्याला.
हो, हे 4 दात 6 दात गोर आहे.
ही जोडीचे 4 दात 6 दात आहे, गाडी वक्कर चालू आहे.
हो, गाडी वक्कर चालू आहे. 75 सांगायचे, 72ला देऊन द्यायची.
सांगायला 75 72 पर्यंत होणार आहेत.
हो, 4 दात 6 दात आहे.
4 दात 6 दात.
हो, सर्व गॅरंटी, गाडा वकराची झुपून घ्यायचं दादा.
काय गॅरंटी यांची? फुल गॅरंटी असणार आहेत, मार्के बशीचे मालक.
हो, सर्व मालक.
बरोबर. हा सिंगल आहे का जोडे?
हे सिंगल गावरान आहे.
गावरान पेड आहे का?
हो, गावरान पेड आहे.
काय ऑफर याची?
35 सांगायचे आहे, 32ला द्यायचं आहे.
सांगायला 3500, 32ला द्यायचा आहे.
हा, 32ला द्यायचं फायनल. हो, साधा ते दोघी.
दाताला कसा आहे? दाताला 6 दात आहेत.
हो, सर्व गॅरंटी, गाडा वकराची झुपून घ्यायचं दादा.
गॅरंटीची फुल गॅरंटी असणार एकदम, झोपून देणार आहे. हे बी गावरान आहे का?
हे दोन गावरान आहे, 6-6 दात आहे.
6 6 दात आहे मित्रांनो, गाड्या वखरा चालू आहे.
गाडा वकराला चालू आहे. 65 सांगायचे, 55ला फायनल द्यायचे.
सांगायला 65 आणि 55ला द्यायचे.
55ला फायनल आहे.
दाताला हे, दाताला हे 6 6 दात आहेत.
तर 6-6 दात आहे दोघं. हो, दोघं गावरान आहे.
गॅरंटी काय यांची दोघांची मग?
सर्व गॅरंटी, गाडा वकराची झुपून घ्यायची.
फुल गॅरंटी असणार आहेत. हे जोडीचे
यांचे सांगायचे 65 आहे दादा.
सांगायला 65 आहे,
हो, 61,000ला फायनल देणार आहे. हो, फायनल.
61 पर्यंत द्यायचे आपल्याला. दाताला कसे दोघे?
6-6 दात आहे ते बी.
दाताला हे दोघी 6 6 दात आहेत.
हो, सर्व गॅरंटी, गाडा वकरा झुपून घ्यायचं.
गॅरंटी काय असणार यांची? कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हो, सर्व मालक.
मार्के माशाचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं घेण्यासाठी 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
2-3 हजार कमी. हो,
तर मित्रांनो, जोड्या वगैरे चांगले आहेत त्यांच्याकडे. आज गावरान पण आहेत, खिल्लार पण आहेत. जर तुम्हाला या ठिकाणी जोड्या वगैरे खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
एक जोडी घेतली 5,000 डिस्काउंट आहे दादा.
आजच्या का जोडी मागे का 100%?
हो हो, 100%. चॅनल तुम्हाला आपला पैजू टेस्ट 8329651512.
नाव आणि मोबाईल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. एक जर जोडी घेतली तर 5,000 रुपये डिस्काउंट आहे आजच्या जोडी मागे.
डिस्काउंट आहे आज. हो,
पाहू शकता आपण या ठिकाणी,
पुऱ्या द्यायला घेतले तर याच्यावर फ्री आहे.
पाहू शकता जोड्या वगैरे मित्रांनो, चांगल्या जोड्या आहेत. पूर्ण लाट आहे मित्रांनो आज मोठा. तर व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला नंबर टाकलेला आहे. जर तुम्हाला या ठिकाणी जोड्या वगैरे खरेदी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. व्यवहार चांगला आहे मित्रांनो. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची प्रॉपर दावा नसते. तुम्ही कधी पण आले तर तुम्हाला या ठिकाणी जोड्या वगैरे पाहायला भेटेल.
जो पुरे बैल घेईल त्याच्यावर आफ्री.
कोण फ्री?
दैन्या.
हा फ्री?
हा.
अरे बापरे.
अहो दाखला ना.
तरी मित्रांनो, धुळ्याचे प्रख्यात व्यापारी किरणदादा चौधरी यांच्या दावणीला आपण या ठिकाणी आलेले आहेत. यांच्याकडे खिल्लार जोडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत मित्रांनो. धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती यांची प्रॉपर दावण असते. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण किरणदादा यांचा नंबर टाकलेला असो. व्यवहार चांगला आहे, प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आणत असतात मित्रांनो. किरणदादा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
10 बैल आणले ते, एक दिला, 9 बैल आहे.
10 आणलेले होते, एक दिला गेला. तर कसं आहे बाजार आजचा जरा?
हो, 9 आहे. बरं आहे, अजून चालू आहे, गिऱ्हाईक येऊ राहिला आता.
बरं आहे आता, म्हणजे शेवटचा बाजार आहे जरा तुम्ही आजचा.
हो
पुढचे बाजार आता संक्रांतीनंतर भरतील चांगले बाजार शेतकऱ्यांचे.
हो.
तर या जोडीची काय लावली किंमत आपण?
त्यांची सांगायला 1,05,000 रुपये.
सांगायला 1,05,000 आणि द्याय घ्यायला 81 पर्यंत.
हो, 81ला पाहिजे.
मागितले कोणी?
मागताय 70,000, 72,000 मागताय.
70 किंवा 72ला. दाताला कसे दोघे?
करतात येत.
दाताला एक करदात आहेत.
हो,
काय गॅरंटी असणार यांची?
त्यांची सर्व कामाची गॅरंटी आहे, गाड्या वकराची सर्व गॅरंटी आहे.
फुल गॅरंटी असणार आहे मित्रांनो.
हो,
कामाची गॅरंटी संपूर्ण आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. व्यवहार चांगला आहे मित्रांनो. तर आपल्याकडे व्यवहार कसे होतात?
रुपयावर झोपून पैसे.
रुपयावर झोपून पैसे, कारण जोडे आपल्या गॅरंटीचे असतात संपूर्ण.
गॅरंटी आज.
या जोडीचे किरण दादा?
यांचे आले 1.10 सांगायला, ते 85 देऊन टाकू.
हा, 1,10,000 सांगायचे आहेत, 85 पर्यंत व्यवहार होणार आहेत.
85 देऊन 6 7 आहे दोन्ही.
दाताला 6-6 आहेत. काय गॅरंटी असणार यांची?
सर्व कामाची, गाड्या वगैरे सर्व गॅरंटी.
फुल गॅरंटी असणार आहेत.
हो,
मार्के बशीचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं 100%.
आज अजून कमी होते. हो, याचा एक आहे.
या जोडीचे आपण तर सिंगल आहे का?
हो, हे 51,000 रुपये.
काय ऑफर आहे सिंगलची? 51. आणि द्या घ्यायला 45 पर्यंत होईल.
45ला. हो, दाताला करता ते.
दाताला कसं या? दाताला करदात आहेत. याची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हो, सर्व काय म्हणजे
मार्के बशीचे मालक असणार आहेत. आपल्याकडे बदल्याचा व्यवहार पण होतो.
बदलाचा व्यवहार होतो.
बरोबर. या जोडीचे एक नंबरचे?
त्यांचे 1.10 सांगायला आहे, 90ला देऊन टाकायचे.
बरोबर. सांगायला 1,10,000, 90 पर्यंत होणार आहेत.
हो, मागतायत मागताय 80, 81 मागतायत.
मागताय बाजारामध्ये कितीपर्यंत? 80 का 81 पर्यंत.
हो, करतात ते दोन्ही.
दाताला कसे दोघे? दाताला एक करदात आहेत. काय गॅरंटी असणार यांची दोघांची?
सर्व कामाची, गाड्या वगैरे सर्व गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
हो हो, आपली त्यांचे 85 आहे, जास्ती सांगायचे, 85 सांगायचे, 75 टाकू.
ही पण आपली बाजूची काय ऑफर हिची वाली? फक्त 85 का? हा, सांगायला 85 75 पर्यंत होणार आहेत.
हो, करतात येत.
दाताला कसे दोघे? दाताला एक करदात आहेत. काय गॅरंटी?
चॅनल आले तर 2-3 हजार रुपये कमी होतील अजून.
चॅनलच्या माध्यमातून आले तर 2-4 हजार रुपये कमी होणार आहे मित्रांनो.
हो,
बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. आपल्याला या ठिकाणी 1 रुपयावर पण जोडी भेटणार आहेत, कारण जोड्या गॅरंटीचे असतात. व्यवहार चांगला आहे मित्रांनो. आणि प्रॉपर दावाने, असं काही नाही की बाजारामध्ये आले आणि चालले गेले. प्रॉपर दावाने तुम्ही कधी पण या मित्रांनो. बाजार मंगळवारचा असो, तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या जोड्या भेटणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण किरण दादा यांनी आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती, त्यांच्याकडे व्यवहार कसे होतात आपल्याला त्यांनी सांगितलं आहे. तुम्हाला जर या ठिकाणी बैलजोड्या जर खरेदी करायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर आपलं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव किरण राजेंद्र चौधरी, 9284600284.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, नाव सांगितलं आहे. तर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, या ठिकाणी खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
शेतकरी बांधवांनो, जापी गावाचे प्रख्यात व्यापारी अखिल दादा आणि जमील दादा यांच्या दावणीला पण आलेले आहेत. पाहू शकता या ठिकाणी खिल्लार जोड्या त्यांनी विक्रीसाठी आलेले आहेत. तर मित्रांनो, बाजार जरा शांत आहेत. बाजारामध्ये आता गिराईक नाही आहेत. संक्रांतीनंतर गिराईक भरणार आहेत. पाहू शकता या ठिकाणी पूर्ण बाजाराला शांतता झालेली मित्रांनो. बरेच या ठिकाणी खिल्लार, माडवी, गावरान अशा जोड्या धुळ्याच्या बाजारामध्ये येत असतात. पाहू शकता जोड्या वगैरे चांगले आहेत. अखिल दादा आणि जमील दादा यांची दावाने मित्रांनो व्यवहार चांगला आहे. गफ्फूर दादा यांचे दोन चिरंजीव आहेत मित्रांनो. हे पाहू शकता जोड्या वगैरे चांगले असतात त्यांच्याकडे, सुंदर जोड्या असतात, व्यवहार पण चांगला आहे त्यांचावाला. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण जमील दादा आणि अखिल दादा यांचा नंबर टाकलेला असतो. ज्या शेतकरी मित्रांना या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. त्या ठिकाणी जोड्या वगैरे पहा या अतिशय चांगल्या क्वालिटीच्या जोड्या आहेत मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्याला पुरवलेल्या अशा जोड्या आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. आज त्यांनी मित्रांनो 3 बैल जोड्या आणि एक सिंगल बैल नाव तसा खाली सिंगल विकला गेला आहे. आता त्यांच्याकडे फक्त 3 बैल जोड्या उरलेले आहेत, कारण बाजार शांत आहे मित्रांनो, गिराईक अजिबात नाही. पाहू शकता आपण या ठिकाणी गिराईक नसल्यामुळे मित्रांनो ती दावण आता ती साईडला बांधणार आहेत ते. पाहू शकता या ठिकाणी. पाहू शकता मित्रांनो. जमील दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज जोड्या?
बैल आपला पाच सहा बैल आहे.
5-6 बैल आहेत. कुठली खरेदी आपल्यावाली?
तिकडे घाटावर.
घाटावरची खरेदी. सध्या आता बाजार शांत झालेले आहेत, लई शांत आहेत आता.
बाजार खूप शांत झाले.
जरी कोणाला जोड्या घ्यायच्या असेल तरी आपली जापी गावामध्ये दावा नसते. शेतकरी कधी पण आला तरी आपल्याला त्या ठिकाणी जोड्या भेटणार आहेत.
केव्हा बी येऊ शकतो. हो हो हो.
व्यवहार चांगला आहे मित्रांनो, तुम्हाला 1 रुपयावर जोडी भेटणार आहे, हाकलून पैसे. तर बाजारामध्ये या जोडीला कितीला मागणी आलेली?
मागायचं तर काय गिऱ्हाईक नाही सध्या अजून.
सध्या गिऱ्हाईक नाही, पण द्यायला काय ऑफरमध्ये
नाही मागितलं नाही. ते सांगायला 45 आहे.
सांगायला?
41ला देऊया.
सिंगल 45 हे 41 पर्यंत होणार आहे. हा बाजूचा दिला गेला.
दिला तो.
कसा गेला व्यवहार?
बोनी झाली आपली. तो बदला झाला.
बदला केलेला आहे. किती वरतून?
बदला करून 10,000 रुपये.
10,000 रुपये वरतून. मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी.